नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लालबागच्या राजाने दाखवून दिलं, Lalbagcha raja rusla. लालबागच्या राजाने संकेत दिले की तो कोळी बांधवांचा आहे, त्या गुजराती व्यापाऱ्यांचा नाही. लालबागच्या राजावर गुन्हा दाखल करा, अशा प्रकारच्या कमेंट्स तुम्ही कालपासून सोशल मीडियावर आणि इतर ठिकाणी ऐकल्या असतील. कितीतरी लोक बोलायला लागलेले आहेत या लालबागच्या राजाच्या मंडळाविषयी, राजाविषयी नाही, गणपतीविषयी नाही. हे लोक का बोलत आहे? या मंडळाविषयी इतका राग का लोकांच्या मनात तयार झाला? काय नेमका प्रॉब्लेम आला की ह्या लालबागच्या राजाचं विसर्जन तब्बल 36 तास लांबलं. कधीच असं झालेलं नाही आहे की हे विसर्जन इतकं लांबलं. मूर्ती पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर मूर्ती विसर्जित होतच नव्हती आणि त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागला. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि त्याच्यामुळे कसे भाविक नाराज झालेले आहे हे सगळं आपण थोडक्यात समजून घेऊया. तर लालबागचा राजा हा मुंबईमधला परळ या भागामधला असलेला एक अत्यंत फेमस गणपती आहे. लालबागच्या राजाची स्थापना म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा कोणी स्थापन केला होता तर ते तिथल्या कोळी महिलांनी स्थापन केलेला होता. तशी आपल्याला माहिती आहे मुंबई ही कोळ्यांची आहे, म्हणजे जर का खूप मागे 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 जातो म्हटलं तर मुंबईमध्ये कोळी बांधव मोठ्या प्रमाणावर होते आणि तेच होते सगळीकडे. आणि नंतर इंग्रज आले, इंग्रजांनी मग सोयीसाठी काही व्यापारी आणले गुजरातवरून, इकडून तिकडून, आणि मग ते सुरू झालं. तर हे कोळी बांधव सुरुवातीला तिथे होते. त्या कोळी महिलांनी काहीतरी एक अशी इच्छा मनामध्ये प्रकट केली आणि त्यांना असं वाटलं की जर माझं हे झालं तर मी काय करते की इथे मी गणपती बसवते. आता हे असं झाल्याच्या नंतर त्यांचा जो काय प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि त्या महिलांनी तिथे गणपती बसवला. त्याचं नाव दिलं लालबागचा राजा. हा गणपती बसवल्याच्या नंतर कितीतरी वर्ष हा गणपती ऑलमोस्ट कोणालाच माहिती नव्हता, म्हणजे जसं इतर लोकांना काहीतरी पूजा करतात तसंच ते होतं. आणि नंतर नंतर असं झालं की अनेक सेलिब्रिटी यायला लागले, एक दोन आले, मग पुढच्या वर्षी 10-12 आले, नंतर मग अंबानी यायला लागले, नंतर मग हे असं झालं की इतकं नाव झालं, इतकं नाव झालं की ते लाईव्ह व्हायला लागलं. आता ह्या कोळी बांधवांनी स्थापन केलेली ही गणेश मूर्ती आहे, त्यामुळे त्याचं विसर्जनसुद्धा हे कोळी बांधवच करत आलेले आहे. मूर्ती कालांतराने खूप मोठी झाली, ती मोठीच आहे, आताही ती खूप मोठी असते. आणि तिचं विसर्जन करत असताना ही मूर्ती समुद्राजवळ नेली जाते आणि समुद्राच्या तिथे तो जो तराफा असतो ह्या मूर्तीच्या खालचा जो काय आपण म्हणूया प्लेट, ही प्लेट ओढायला म्हणून, मोठीच प्लेट आहे ती, ती ओढायला म्हणून कोळी बांधवांच्या बोटी असतात. त्या बोटींना हे बांधलेली असते जाडजूड दोरी आणि त्या दोऱ्यांनी तो तराफा असा ओढला जातो. कोळ्यांच्या बोटींनी तो तराफा ओढला जातो. ते खूप आत नेतात त्या तराफ्याला आणि मग तिथे त्या दोऱ्या सोडण्यात येतात आणि मग ती मूर्ती जी आहे ती खोल समुद्रामध्ये तिचं विसर्जन केलं जातं. असं मागच्या वर्षीपर्यंत होतं. यावर्षी काय झालं तर यावर्षी हे जे काही आहे हे कोळी बांधव जे बोटीने ओढत न्यायचे ना खोल समुद्रामध्ये ह्या मूर्तीला, तेच ह्या लोकांनी मंडळांनी यावेळेला बदलून टाकलं की नाही, कोळी बांधवांनी न्यायचं नाही. मग काय, तर यांनी एक नवीन तराफा आणला, त्याचं टेंडर दिलं गुजरातच्या एका कंपनीला, गुजराती लोकांना. त्यांनी म्हटलं की आता कोणाचीच गरज नाही, धाग्यांनी दोरीने ओढायची गरज नाही आहे, डायरेक्ट हा तराफा ऑटोमेटेड असेल, त्याच्या आतमध्येच आपण ते बसवलेलं असेल, जेणेकरून ते आपोआप पुढे पुढे जाईल, त्याला ओढायची गरज असणार नाही. अशा प्रकारचं टेंडर दिलं गेलं. या कोळी बांधवांनी तेव्हासुद्धा विरोध केला की अरे आम्ही नेत असतो ती मूर्ती, आमच्या श्रद्धेचा विषय, आम्ही विसर्जित करतो. ही परंपरा चालत आलेली ती यावर्षी खंडित केली. ह्या तराफ्यावाल्याला ते दिलं टेंडर आणि अर्थातच आता तो जसा जसा तो राजा मोठा होतो, त्याचं नाव मोठं होतंय, तिथे इन्व्हेस्ट करणारे, तिथे दिसणारे सगळे असे श्रीमंत लोक दिसतात मॅक्सिमम. आणि त्यामुळे साधारणपणे हे जे सामान्य कोळी बांधव आहे यांच्या इच्छेकडे दुर्लक्ष झालं आणि होत आलेलं आहे. त्यांचं किती संताप होतं हे तुम्ही काल दिवसभरात, आजही दिवसभरात लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या असतील. बरं, हा आणला तर आणला तराफा, काय झालं नेमकं ते समुद्रामध्ये नेत असताना त्यांनी जे म्हटलं होतं की आम्हाला ओढायची गरज नाही, आम्ही आपोआप जातो, ते समोरच जाईना. समोर गेल्याच्या नंतर ते म्हणले होते की हा तराफा असा आहे की ते म्हणे की कोळी बांधव आधी जे बोटीने ओढायचे ना, ते ओढल्यामुळे तो राजा हेलकावे घेतो, पडण्याची भीती असते आणि खूपच जास्त नाजूक परिस्थिती होते वगैरे असं म्हणलं जायचं. असं कधी झालेलं नाही आहे, परंतु ते म्हणत होते. ते म्हणले की आमचा असा तराफा एकदम टेक्नॉलॉजी भारी आहे की त्याच्यामुळे हेलकावे वगैरे खाणार नाही. आणि काय झालं तर यावर्षी लोकांनी प्रचंड हेलकावे खाताना लालबागच्या राजाला पाहिलं. पूर्ण हेलकावे खातो तो मध्येच, म्हणजे अशी भीती वाटायला लागली की हे काय आहे, तुम्ही एक म्हटले म्हणून तिथं टेक्नॉलॉजी आणली होती आणि तुम्ही करत काय आहात, तर ते कोळी बांधवांकडून जे नाही झालं ते तुमच्याकडच्यांनी होतंय. हेलकावे तर खाल्ले, पुढे गेल्याच्या नंतर मूर्ती खाली नेली तर ती मूर्ती पूर्ण डुबेच ना, अर्धवटच डुबली. का तर म्हणे नंतर म्हणे की नाही नाही, त्या भरतीचा टाइम चुकला. असं इतक्या वर्षात कधी झालेलं नाही की कुठला टाइम चुकला, पण ती मूर्ती 6 तास तब्बल अर्धवट पाण्यामध्ये होती. असं याच्या आधी कधीही झालं नाही असं ज्या लोकांनी त्याचा अनुभव घेतलाय ते सांगतात. त्यांचं म्हणणं आहे की टाकली मूर्ती की पूर्ण खाली जाते. एक तर तो तराफा मग त्यांनी ते खूप खोल समुद्रामध्ये नेला नसेल जसे कोळी बांधव न्यायचे, किंवा मग अजून अनेक गोष्टी असू शकतात. परंतु हे सगळं झालं, 6 तास जर का हा लालबागचा राजा पाण्यामध्ये अर्धवट अवस्थेत ना धड शिरला आहे ना शिरला नाही असं म्हणता येत. आणि त्यामुळे हे पाहून अनेक भाविक नाराज झाले आणि त्यांना असं वाटलं की हे काय चाललेलं आहे. आणि मग कोळी बांधवांना असं वाटलं की हा कुठेतरी हा आपलाच आहे राजा आणि ह्याने संकेत दिले या लोकांना की तुम्ही कोळी बांधवांना डावलल्यामुळे आता मला हे करायचं आहे. शेवटी या सगळ्या गोष्टीला आणि शेवट मदत करायला कोळी बांधवच आले आणि त्याच्यामुळे खरं तर या मूर्तीचं विसर्जन झालं.
आता मुद्दा असा आहे की लोक असं म्हणायला लागलेले आहे की या मंडळाच्या विरोधामध्ये केस दाखल करायला पाहिजे, गुन्हा दाखल करायला पाहिजे. एक तर त्याची जी ट्रॅडिशन आली होती की कोळी बांधवांचा हा म्हणजे एक तर तुम्ही कोळ्यांना तिथून हद्दपार करतात, पूर्ण जागा तिथल्या कितीतरी मोठ्या प्रमाणावर जागा किनारपट्टीच्या मोठ्या मोठ्या कंपन्यांना दिल्या जात आहेत. ठीक आहे, नको नको ते प्रोजेक्ट तिथे येत आहे. त्याच्यानंतर इथं ही मुंबई गुजरात्यांची आहे म्हणून काही लोक घोषणा देतात, काही लोक म्हणतात उत्तर प्रदेशच्या लोकांची आहे. हे सगळं असून त्या लोकांचं बिचाऱ्यांचं एक आपलं काहीतरी म्हणूया की आम्ही हे सुरू केलेलं आहे म्हणून म्हणता येईल, आणि जे की खूप जास्त गाजलंय ते हे राजाचं मंडळ होतं. ते मंडळसुद्धा अंबानींनी हायजॅक केलं असं म्हणताय. आता अंबानी काय खूप आधीपासून तर तिथे जातच नव्हते. पहिला त्यांचा फोटो इतिहासातला 2016ला मिळतो असं मी बातम्यांमध्ये ऐकलं की 2016ला पहिल्यांदा अंबानी तिथे दर्शनाला गेले, हे सगळीकडे आलं. आणि मग नंतर 17ला गेले, 18ला गेले आणि मध्ये कोविडमध्ये ब्रेक गेला आणि परत ते जात राहिले. आता म्हणजे नरेंद्र मोदी सत्तेत आल्याच्या नंतर जर अंबानी त्या लालबागच्या राजाला जात असेल, याचा अर्थ काय आहे? तेव्हापासून ते हाईप खूप झालं, डोनेशन तिथं भरपूर येतंय आणि तिथं VIP culture जे आहे ते तर बघवत नाही. लालबागच्या राजाच्या तिथे सामान्य नागरिकांना कशी धक्काबुक्की होते, किती मारपीट केलं जातं आणि थोड्याशा चुका झाल्या तरी काय काय केलं जातं याचे व्हिडिओ तुम्ही बघत असणार आहे. खूप व्हायरल झालेले आहेत ते. लोकांना असं वाटतं हे काय मार खायला तिथे जातात का, कशाला जातात लालबागच्या राजाला, असेही बरेच लोक म्हणतात. तर हे सगळं असताना म्हणजे एकीकडे VIP लोक असतात इकडच्या बाजूला, म्हणजे लालबागच्या राजाचा दोन पाय आहे. एक पाय तिथे आरामात कोणी पण जाऊन फोटो काढू शकतात, छान पाया डोकं टेकवू शकतात, बघू शकतात, पायाला हात लावू शकतात, हळद कुंकू वाहू शकतात, प्रसाद वाहू शकतात, अजून काय म्हणायचं असेल म्हणू शकतात. ते अंबानी असं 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 किती वेळ करू शकते, त्यांची बायको उठबशा काढू शकते, काही करू शकतात लोक तुम्ही तिथे. हे एका पायाच्या सोबत करू शकतो. दुसरा त्याच्याच बरोबर इकडे दुसरा पाय आहे, त्या पायाच्या तिथं माणसाला दिसते की नाही की ती मूर्ती लगेच त्यांना बाहेर फेकल्या जातं. पाय हात पण टेकत नाही त्या पायाला, तर बाहेर तुम्हाला फेकलं जातं. म्हणजे तुम्हाला जे क्षणभर डोळेसुद्धा मिटता येत नाही, मागून तुम्हाला धक्का आलेलाच असतो. तुमच्या मनातलं जे आहे ते तुम्ही बोलूही शकत नाही त्या ठिकाणी पोहोचून. म्हणजे एक तर एवढी मोठी रांग, त्या रांगेत लागायचं बरं का. ते लोक काही म्हणतात अर्धा दिवस लागतो, काही लोक म्हणतात एक दिवस लागतो. एवढं सगळं झाल्याच्या नंतर एक सेकंदसुद्धा बघता येत नाही. हे काय आहे? म्हणजे एकीकडे माणसं निवांत झोपाय काढू शकतात त्या बाजूला पैसे दिल्याच्या नंतर, आणि दुसरीकडे सामान्य नागरिक जे पैसे नाही देत दर्शन घेण्याचे म्हणून त्यांना असं वागणूक दिली जाते. ह्याने पण कोळी बांधव नाराज आहे, कारण ज्यांनी स्थापना केली त्यांना सुद्धा VIPच्या रांगेत ते पैसे देऊन तर जाऊ शकत नाही, त्यांना पण ह्याच रांगेतनं जावं लागतं. म्हणजे ज्यांच्या पूर्वजांनी बिचाऱ्यांनी तो स्थापन केलाय, तिथे हे केलंय, ते असं बघू पण शकत नाही, त्याच्यासाठी दिवसभर थांबावं लागतं. तर ह्याच्यामुळे नाराज आहेत. आणि हे होऊच नाही ना. आपण सगळे या ईश्वराचे लेकरं आहोत की नाही, आपण या भारत मातेचे पुत्र आहोत की नाही, आपण सगळे सारखे आहोत. अंबानी आहे म्हणून काय लय मोठा आहे का? कशाच्या जीवावर मोठा झालाय तो? सरकारच्या जमिनी, खाणी, अंबानीने काय टेक्नॉलॉजी स्वतःची काढली का, की स्वतःचं सायंटिफिक काहीतरी वॅक्सिन काढले, औषध काढले, त्याच्या बळावर तो मोठा झाला. जसं एलॉन मस्क आहे की त्याचं टेक्नॉलॉजीमुळे तो मोठा झाला आहे. पण आपले इथले लोक जर खाणी आणि या म्हणजे काय की हे लोकांच्या जमिनी आहेत ना, त्या आदिवासींच्या जमिनी आहेत ज्यांना कवडीमोल भावाने दिल्या आणि त्याच्या खालचं हे खनिज घेऊन घेऊन करोडपती झालेले आहेत. तर हा जो अंबानी जो काय मोठा झालेला आहे, ठीक आहे, खूप मोठा बिझनेस असेल त्यांचा, पण रशियन ऑइलचा सगळा फायदा यांनी लुटलेला आहे. BSNLचे टॉवर्स यांनी लुटलेले, टॉवर्सचा सगळा वापर या जिओवाल्यांनी केला आणि त्याचं बिलसुद्धा भरलेलं नाही आहे. सरकारने बिल मागितलं पण नाही आहे. मुद्दा त्यांचा तर तो वेगळाच आहे, म्हणजे कशा प्रकारे ते भारताला लुटत आहे. बरं, आता काही या लोकांचं राहिलेलं होतं ते पण यांनी सोडलं नाही आणि त्याच्यामुळे लोक भयंकर नाराज आहे की हे VIP culture काढून टाका आणि सगळ्यांना निवांत बघता आलं पाहिजे, जाता आलं पाहिजे. एक तर अनेक लोक म्हणतात की खूप हाईप केलेला आहे की काहीच गरज नसते की इतक्या गर्दीमध्ये तिथे जायचं. अरे तुमचा देव तुमच्या मनामध्ये आहे, तुम्ही शांत बसले डोळे बंद करून, तिथे देव आहे. एवढं लगबग करून ते तिथे जायचं, त्याच्यानंतर धक्केबुक्के खायचे. ऑलरेडी सॅच्युरेट झालेली आहे ती जागा. तर ह्याही प्रतिक्रिया आहे. एवढं सगळं झालं, त्या विसर्जनाला उशीर काय झाला, मंडळाचे अध्यक्ष यांनी पोस्ट केली आणि ते म्हणतात की मी दिलगिरी व्यक्त करतो की ह्याला उशीर झालेला आहे. आता उशीर झाला म्हणून दिलगिरी व्यक्त करतोय, त्याच्यावर आपले दीपक पवार आहेत, त्यांनी लिहिलं की ते म्हणतात की अहो दिलगिरी व्यक्त करण्यासारख्या तर खूप गोष्टी आहेत, तुम्ही ह्याच्यावर काय दिलगिरी व्यक्त करताय की उशीर झाला, ही दिलगिरी व्यक्त करण्याची गोष्ट आहे. मराठा बांधव लाखोच्या संख्येने मुंबईत आले, त्यांना खायला मिळू नये म्हणून अन्नछत्र बंद ठेवलं, ते अन्नछत्र तुम्ही सुरू करायलाच पाहिजे होता. अरे किती पैसा येतो या मंडळाला, पण त्यांनी ते बंद ठेवला. तेव्हा नाही दिलगिरी व्यक्त केली. दिलगिरी त्यांनी तेव्हाही नाही व्यक्त केली जेव्हा इथल्या लोकांना मारलं जातं, इथल्या किती धक्काबुक्की होते. म्हणजे हे लोक का करतात धक्काबुक्की? अरे हे किती वाईट चित्र जातं बाहेर की अरे असं कसं काय येतं, धर्माची बदनामी होते. लोक करतात की अरे बघा बघा यांच्या धर्मामध्ये बघा कसे एकीकडे आरामात VIP लोक आरामात दर्शन घेतात, एकीकडे बघा कशी गर्दी होते. या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. तेव्हा तुम्हाला माफी नाही मागावं वाटत की नाही बाबा काही लोकांना त्रास झालाय, लालबागचे सगळे भक्त आहेत, तेव्हा नाही दिलगिरी. दिलगिरीत काय तर म्हणे 7 तास उशीर झाला आणि मग काय तर म्हणे समुद्राची पातळी थोडीशी आम्हाला कळलं नाही, भरतीची वेळ कळली नाही, त्यामुळे तसं झालं. नाही, लोक असं म्हणत आहेत की हा कोळी बांधवांचा मान तुम्ही राखला नाही, तिथं नवीन टेक्नॉलॉजीच्या नावाने गुजराती लोकांना कंत्राट दिलं. एकतर सगळे लोक म्हणतच असतात की हे गुजरातचं सरकार आहे, ऑलमोस्ट मॅक्सिमम कंत्राट हे गुजरातच्या कंपन्यांना मिळतात वेगवेगळ्या कामांचे. इथं तर लालबागच्या राजाचं पण कंत्राट यांनी या ठिकाणी यांनाच दिलेलं आहे. हे सगळं पाहून प्रचंड लोक नाराज झाले होते. जे या मंडळाचे भक्त आहेत किंवा भक्त नाहीत त्यांना सुद्धा हे पाहूनही त्रास होतो की हे काय पद्धत आहे, याला म्हणजे त्या राजासुद्धा रुचला आणि मग ते विसर्जन व्हायला तयार नव्हतं आणि मग नंतर इतका वेळ लागला आणि नंतर शेवटी खूप वेळाने या सगळ्याचं विसर्जन एकदाचं झालं आणि मग लोक शांत झाले. आणि लोक शांत झाले म्हणण्यापेक्षा आता प्रश्न जास्त विचारायला लागलेले आहेत, याच्यावर गुन्हा नोंदवण्याचे सुद्धा गोष्टी करायला लागलेल्या आहेत. आता याच्यावर काय होईल मला माहिती नाही, परंतु हा मुद्दा मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता की काय पद्धतीने परत एकदा इथले गणपती मंडळसुद्धा गुजराती कंपन्यांनी सोडले नाही का. महाराष्ट्रातलं कोणी कंत्राट घेणारं नव्हतं. गणपती हा सण तर गुजरातमध्ये एवढा नाही साजरा करत जेवढा महाराष्ट्रामध्ये, पुण्या मुंबईमध्ये होतो, पण तरीही त्यांना गुजरातची कंपनी मिळत असेल तर समजून घ्या काय आहे. तर हे सगळं होतं. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल, काही फॅक्च्युअल करेक्ट तुम्हाला करायचं असेल फॅक्च्युअली, ते सुद्धा तुम्ही करू शकता. कमेंट सेक्शन आपलं ओपन आहे आणि थांबते. Thank you so much.